काय हे? अहो थांबा थांबा सांगते. हा आहे गाजरचा हलवा. बघता समजलं नाही का? हो हो समजलं. तर मग आहे गाजरचा हलवा. बनवला कसा? चला तर मग मी तुम्हाला दाखवते व सांगते पण की हा बनवला कसा. तर आता सगळेजण बघा बनवत आहेत कुकरमध्ये. पहिले बनवायचे कढईमध्ये, टोपामध्ये. आता नवीन ट्रेंड आलेला आहे कुकरमध्ये बनवायचा झटपट गाजरचा हलवा. चला मग लाल लाल मस्त असे गाजर घेऊया. पहिलं तर त्याला ब्रश करून घेऊया. आता तुम्ही म्हणता ब्रश कसा करायचा, ते माणूस आहे का? अहो म्हणजे वरचे सालं काढून घेऊया, जो जी स्किन त्याची सगळं माती वगैरे कचकच असतं ते काढून घेऊया. म्हणजे चला ब्रश करून घेऊया. आता मस्त अशी आंघोळ घालूया बरं का, म्हणजेच धुवून घेऊया. चला तर गाजराला मस्त अशी आंघोळ घातली. आता त्याचा मस्त असा नटापटा करून घेऊया, म्हणजे कापून घेऊया हो. हे असे पीस करून घ्यायचे आणि चला तर त्याला आता मस्त असे आपण सजवूया आता. तर इथे बघा कुकर घेतलाय आणि जेवढी त्याला भूक आहे तेवढंच दूध घाला बरं का. इथं मी जरा जास्तच घातलं होतं, भुकेपेक्षा जास्तच घातलं होतं, पण काळजी करू नका, गॅस बारीक करा आणि 5 मस्त अशा शिट्या द्या बारीक गॅसवरती. इथं बघा भुकेच्या वर टाकलं का असं होतं. काढून घेतलं मग वरचं सर्व दूध आणि मस्त असंच ना नटापटा केलेलं एकदमच मस्त झालं होतं. मग ते आता मॅसर असेल त्याने करा, नाही तर घ्या आपला एखादा ग्लास आणि त्यानेच असा मॅश करून घ्या. हा बघता क्षणी असं वाटतं गाजरचा हलवा तयार झाला आहे. पण थांबा थांबा, अजून आपली रेसिपी बाकी आहे ताईंनो. चला तर ह्याच्यामध्ये ना जे जास्तीचं दूध झालं होतं ना ते पण टाकूया. तर तुम्ही म्हणता ते दूध काय आता चहासाठी ठेवलं का नाही, तर ते दूध पण टाकूया. आणि जर लागत असेल तर कमीच टाका दूध. मी इथं टाकलं थोडं जरा जास्तच. आणि घालूया साखर. आता गोड तर पाहिजेच ना, गाजरचा हलवा कोण असा खाईल पानचट. गोड गाजरचा हलव्यासाठी त्यात साखर तर लागणच. आता त्याच्यामध्ये टाका जे तुम्हाला ड्रायफ्रूट पाहिजे ते, काजू बदाम मनुके. मी इथं बदाम आणि वेलची टाकली बरं का. आणि द्या सर्व दूध घालून आणि एका परचा गॅस चालू करा आणि मस्त असं फास्ट गॅसवरती उकळी येऊ द्यायची. थांबा थांबा अजून आहे. तुम्ही म्हणता झाला का गाजरचा हलवा, झटपट सांगितलं म्हणून झाला का? नाही नाही अजून झाला नाही. तर इथं आता घातले मी बटर. तर तुम्ही म्हणता बटर का घातला, तर घातलं हो असंच बटर घातल्या. म्हणलं चला थोडा वेगळाच केला तर वेगळाच सगळं करूया, तूप नको काही नको, बटरही घातलं. आणि नंतर लक्षात आलं, अरे देवा म्हणले दूध एवढं घातलं, बटर पण घातलं, आणि मग लक्षात आलं की साई होती की दुधाची, मग ती पण दिली घालून. म्हणले चला आज एक्स्ट्राचाच हलवा थोडा केला आहे, वाढू द्या आपलं वजन वाढतंय ते वाढू द्या. एक एक दिवस खाल्ल्याने काही वजन वाढत नाही. छे छे, अजिबात वाढत नाही. खाऊया पोटभर. कशाला पोटाला तरी आळा आणि तोंडाला तरी टाळा. चला म्हणले खाऊन घेऊया. मस्त असं बघा गाजरचा हलवा झाला होता. असं झालं होतं कधी घेते आणि कधी खाते. गरमागरम गाजरचा असा हलवा, तोंडाला तर बघा पाणी सुटलं होतं. करता करताच पाणी सुटलं होतं. आता म्हणले करायचं कधी आणि खायचं कधी. पटापट प्लेटमध्ये काढून घेतला बरं का, अजिबात वेळ घालवला नाही. चमचा घेतला, एक मस्त असं सेल्फी काढली त्याची, फोटो काढला त्याचा, व्हिडिओ काढला त्याचा, शॉर्ट व्हिडिओ जे काढायचं ते काढून घेतलं आणि पटापट खाऊन घेतला. इकडं तिकडं बघितलं नाही काय नाही, चमचा घेतला आणि घेतला पटापट खाऊन. आणि तुम्हाला कसा वाटला हा गाजरचा हलवा तेही मला सांगा. आणि असेच जर कॉमेडी व्हिडिओ बघायचे असेल, थोडे मजेदार माझे व्हिडिओ बघायचे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा. कुकरचा ट्रेंड चालू आहे ना, मग असंच कुकरचा स्टँड बोलतात ना, तो मी बनवलेला आहे. तर बघा कसं वाटलं कुकरचा स्टँड व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका परत व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी.